नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय गजानन. मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo sambhvami या चॅनलमध्ये. चोवीस फेब्रुवारी रोजी माघ पौर्णिमा. ज्योतिषशास्त्रानुसार तिळाचा तेलाचा दिवा लावल्याने आर्थिक लाभ होतो आणि देवी लक्ष्मीची कृपा आपल्याला राहते. शिवाय या दिवशी काळ्या तिळाचा हवन केल्याने श्री हरी विष्णूंची कृपादृष्टी देखील आपल्यावरती राहते. तर या दोन गोष्टी आपल्याला योग्य वेळेनुसार योग्य पूजाविधीनुसार केल्यास विशेष फळ प्राप्त होते. तर या दिवशी या याची पूजाविधी काय आहे आणि योग्य वेळ योग्य मुहूर्त काय आहे तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. चोवीस फेब्रुवारी रोजी संत रविदास जयंती आणि ललिता जयंती देखील आहे. तर पौर्णिमेच्या दिवशी तीर्थस्नान करण्याला आणि नद्यांमध्ये स्नान करण्याला आणि दानधर्म करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. तर यंदाची माघ पौर्णिमा तिथी ही तेवीस फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. तर तेवीस फेब्रुवारी रोजी तीन वाजून छत्तीस मिनिटांपासून तर चोवीस फेब्रुवारी रोजी सहा वाजून तीन मिनिटांपर्यंत ही तिथी असणार आहे, पौर्णिमेची तिथी असणार आहे. तर यानुसार आपण बघणार आहोत की सत्यनारायणची पूजा करण्याला देखील या दिवशी खूप जास्त महत्त्व आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी तसे बरेच जण हे पौर्णिमेच्या दिवशी दर पौर्णिमेला सत्यनारायण करतात, पण माघ पौर्णिमेला सत्यनारायण करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. तर त्याचा मुहूर्त काय आहे ते देखील मी तुम्हाला सांगते. सकाळी आठ वाजून अठरा मिनिटांपासून तर सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत सत्यनारायण पूजेचा मुहूर्त माघ पौर्णिमेच्या दिवशी आहे. माघ पौर्णिमेचे व्रत हे चोवीस फेब्रुवारी रोजीलाच केले जाणार आहे. उदय तिथीनुसार आपण माघ पौर्णिमेचे व्रत हे चोवीस फेब्रुवारीलाच करणार आहोत. पाच वाजून अकरा मिनिटांपासून तर संध्याकाळी सहा वाजून दोन मिनिटांपर्यंत दान धर्म तीर्थस्नानाचा शुभ मुहूर्त या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी येत आहे. दुपारी बारा वाजून बारा मिनिटांपासून तर बारा वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत अभिजित मुहूर्त पौर्णिमेच्या दिवशी असणार आहे. लक्ष्मीच्या पूजेचा मुहूर्त हा सकाळी बारा वाजून नऊ मिनिटांपासून तर रात्री बारा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत देवी लक्ष्मीच्या पूजेचा मुहूर्त या दिवशी असणार आहे. माघ पौर्णिमेला मंगळ आणि शुक्र जवळ येत असल्यामुळे शुभ त्यांचा शुभ संयोग तयार होत आहे आणि शुक्र आणि मंगळ जवळ येत असल्यामुळे केमद्रुम योग तयार होत आहे आणि चंद्र या दिवशी सर्वोच्च स्थानामध्ये असणार आहे आणि गुरु आणि चंद्र एकाच घरात येत असल्याने हा गजकेसरी योग देखील या दिवशी तयार होणार आहे. गजकेसरी योग हा आर्थिक लाभासाठी अत्यंत शुभ योग मानला जातो. तर या दिवशी देवी लक्ष्मीची विधिवत पूजा करण्याला देखील खूप जास्त महत्त्व आहे. तर देवी लक्ष्मीच्या पूजेचा मुहूर्त हा सकाळी बारा वाजूनपासून तर संध्याकाळी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या वेळेमध्ये तुम्ही कधीही देवी लक्ष्मीची पूजा करू शकतात. यासोबतच श्रीहरी विष्णूंची पूजा करण्याला देखील खूप जास्त महत्त्व आहे. गंगा स्नानाला देखील महत्त्व आहे. असे मानले जाते की माघ पौर्णिमेच्या दिवशी श्रीहरी विष्णू हे गंगेच्या पाण्यामध्ये असतात, त्यामुळे या दिवशी गंगा स्नान करण्याला तीर्थस्नान करण्याला देखील खूप जास्त महत्त्व आहे. तर आपण श्रीहरी विष्णूंची पूजा जर का या दिवशी विधिवत पूजा केली तर आपल्याला त्यांच्या कृपादृष्टीसोबतच लक्ष्मी प्राप्ती देखील होते, आर्थिक परिस्थिती देखील आपल्याला सुधारते. त्यामुळे या दिवशी दान धर्म करण्याला देखील खूप जास्त महत्त्व आहे. आणि तर या दिवशी देवी लक्ष्मीसोबत चंद्राची पूजा करण्यालाही खूप जास्त महत्त्व आहे. तर चंद्रोदय संध्याकाळी सहा वाजून बारा मिनिटांनी होणार आहे. तर या दिवशी श्री हरिविष्णूंची माधव स्वरूपात पूजा केली जाते. माघ पौर्णिमेला तिळाचं देखील खूप महत्त्व आहे. तिळाचं हवन करण्याला देखील खूप जास्त महत्त्व आहे. तर गाईच्या तुपामध्ये तुम्ही काळे तीळ किंवा पांढरे तीळ टाकून हवन करू शकता. तर हवन करण्यासाठी तुम्हाला कुठेही गुरुजींना भटजींना बोलवायची गरज नाही. तुम्ही स्वतःच्या स्वतः घरी ते हवन करू शकता. छोटंसं हवन करायचं आहे, म्हणजे एखादा दिवा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये कापूर टाकला तरी सुद्धा चालेल तुम्ही, आणि तूप टाकून त्याच्यामध्ये तीळ तीळ टाकायचे आणि त्या त्या हवन तुम्ही त्या हवनमध्ये तुम्ही आहुती द्यायची. तर आहुती देताना तुम्ही भगवान श्री हरी विष्णूंचा मंत्राचा जप करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केला तरी सुद्धा चालते. तर हवन करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. आर्थिक परिस्थिती सुधारते, त्यामुळे आपल्याला रोगमुक्त जीवन मिळते, आरोग्य सुधारते आणि कोणत्याही म्हणजे स्त्री किंवा पुरुष ज्यांना आर्थिक प परिस्थिती चांगली नसेल तर त्यांनी हा हवन केला तरी चालते. तर यामुळे आपली आर्थिक परिस्थिती नक्कीच सुधारायला लागते आणि हवन करण्याचे पुण्य देखील आपल्या पदरामध्ये पडते. तर माघ पौर्णिमेच्या दिवशी आपण जवसाचा उपयोग देखील करू शकतो. तर जवसाच्या बिया घ्यायच्या आहेत, थोड्याशा अगदी थोड्याशा बिया घ्यायच्या आहे आणि त्या लाल कपड्यामध्ये गुंडाळून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. असे केल्याने देखील आपली संपत्तीही स्थिर होते आणि लक्ष्मीही खूप चंचल आहे असं मानले जाते. तर असं केल्यामुळे आपल्याला आर्थिक फायदा देखील होतो आणि पैसा हा टिकून राहतो. आणि दुसरा उपाय म्हणजे आपण जवसाच्या बिया थोड्याशा आपल्या पॉकेटमध्ये देखील ठेवू शकतो, पर्समध्ये देखील ठेवू शकतो. पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला आवर्जून देवी लक्ष्मीची पूजा करताना जवसाचा तेलाचा दिवा लावायचा आहे. असे केल्यामुळे आपले जे काही कर्ज आहे, आर्थिक परिस्थिती चांगली नाही आहे, पैसा येतो पण टिकत नाही आणि आपण म्हणतो ना पैशाला खूप जास्त वाटा असतात, तर असं केल्यामुळे पैसाही स्थिर राह, आपली आर्थिक परिस्थिती देखील सुधारते आणि संपत्तीही टिकून राहते. तर जे कर्जमुक्ती होते. तर ह्या सर्व उपाय आपल्याला माघ पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे आणि देवी लक्ष्मीची कृपादृष्टी देखील आपल्यावरती सतत राहते. तर श्रीहरी विष्णूंसाठी हवन करायचं आहे आणि तर श्रीहरी विष्णूंची आणि माता लक्ष्मीची जर का कृपादृष्टी आपल्यावरती राहावं असं प्रत्येकाला वाटत असेल तर हवन करा. तुम्ही हवन करताना तुम्हाला कुठलाही म्हणजे खूप खर्च होईल असं असं काही नाही आहे. तुम्ही तुमच्या घरच्या घरी तुम्ही थोडीशी सामग्री घेऊन हवन कुंडामध्ये आपण देवाला जशी धूप दाखवतो तसा हवन केला तरी चालतो. तर तसा हवन तुम्हाला करायचा आहे आणि त्याच्यामध्ये गाईच्या तुपामध्ये काळे तीळ किंवा पांढरे तीळ टाकून आहुती द्यायची आहे आणि श्रीहरी विष्णूंचा मंत्र बोलायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून तुम्हाला हवन करायचा. तर लक्ष्मी मातेजवळ पूजा करताना जवसाचा तेलाचा दिवा लावायचा आहे. ह्या दोन गोष्टीचा उपाय तुम्हाला माघ पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही नक्की करा.
तर यातून कर्जमुक्ती होते, आर्थिक परिस्थिती सुधारते, आरोग्यता येते, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. तर पौर्णिमाच्या दिवशी देवी लक्ष्मी ही पृथ्वीवरती अवतरते असं म्हटलं जातं. तर हे हाच तो दिवस असतो की ज्या दिवशी आपण देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी प्रयत्न करायला हवे. मला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.